आज अतिशय आनंदाचा क्षण आपल्या या अहमदपूर आणि चाकूर तालुक्यातील तमाम मतदार बंधूंना, भगिनींना, ज्या ज्या लाडक्या बहिणी आहेत, जे लाडके भाऊ आहेत, जे शेतकरी आहेत, त्यांच्यासाठी एक फार अतिशय आनंदाची बातमी आपल्याला या मंत्रिमंडळ विस्ताराच्या माध्यमातून या ठिकाणी भेटलेली आहे. अहमदपूर आणि चाकूर तालुक्याला अनेक वर्षाच्या प्रतीक्षेनंतर कॅबिनेट मंत्रीपद, जे की अतिशय महत्त्वाचं असं पद असतं, त्यामधून अनेक विकास कामे या ठिकाणी केली जाऊ शकतात आणि खूप इच्छा अहमदपूर आणि चाकूरकरांची होती आणि ती इच्छा बऱ्याच दिवसानंतर माननीय नामदार बाबासाहेबजी पाटील साहेब यांच्या रूपाने या तालुक्याची पोकळी या ठिकाणी भरून निघालेली आहे आणि अतिशय जोरदार विकास कामे सन्माननीय आमदार साहेब या ठिकाणी अजून मोठ्या प्रमाणात या ठिकाणी करतील आणि जे शेत